नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज आपण एक व्हिडिओ पाहणार आहोत जो की आहे छत्रपती संभाजीनगरचा. सरकारी निधीचा दुरुपयोग केला, आलिशान प्रॉपर्टी आणि महागड्या गाड्या विकत घेतल्या, आपल्या मैत्रिणींना 4 BHK flat दिला. 4 BHK flat, आजची किंमत त्या फ्लॅटची किती आहे तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि क्रीडा क्षेत्रामध्ये प्रगतीचे पैसे आणि कुणाच्या खिशात गेले? आणि चला पाहूया या कर्मचाऱ्यांची कहाणी ज्याने सरकारला लुटलं आणि आपणाला पण लुटलं. तर या माणसाचं नाव आहे हर्षकुमार क्षीरसागर. हर्षकुमार क्षीरसागर कार्यालयाचा एक क्लोजअप व्यक्ती होता आणि तो छत्रपती संभाजीनगरमधील विभागीय क्रीडा कार्यालयातील एक कर्मचारी होता. हर्षकुमार क्षीरसागर हा करार तत्वावर काम करणारा माणूस होता आणि यानं निधी हाताळण्यासाठी याला तिथे जबाबदारी दिली होती. तर या माणसाने तिथे काम काय केले माहिती आहे का तुम्हाला? या माणसाने आपल्या निधी हाताळण्याच्या व्यवहारामध्ये निधी दुसऱ्यांना पोहोचलाच नाहीये, त्याला काही सोबतीला साथ द्यायला लोक असतील तिथे. तर या माणसाने आलिशान बंगला, 4 BHK flat आणि BMW car विकत घेतली त्याच पैशाने, ज्या पैशाने आपल्या लोकांपर्यंत आपल्यापर्यंत जो पैसा पोहोचणार होता, येणार होता, त्याच पैशाने या माणसानं आपल्या मैत्रिणीला 4 BHK flat दिला, BMW car घेतला आणि याला पगार किती आहे? 13,000. मित्रांनो, लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे, असल्या माणसावर जर विश्वास केला तर कर्मचारी होईल का? नाही. तर या माणसाने सुरुवातीला एक व्यवस्थित काम करत होता, नंतर त्याने सरकारी योजनाचा निधी जेव्हा जेव्हा जिथे जायचा होता तिथे पोहोचलाच नाही. उलट तो निधी हर्षकुमारच्या वैयक्तिक खात्यामध्ये वर्ग केला गेला आणि यानं 21 कोटीचा घोटाळा केला. 21 कोटी घोटाळा केला आणि हा घोटाळा कसा केला तर याचा निधी आपल्या अकाउंटमध्ये टाकायचा आणि अकाउंटमध्ये टाकून आलिशान बंगला किंवा आलिशान फ्लॅट, ते पण लक्झरी, म्हणजे त्याची किंमत खूपच जास्त असते, आणि ते मैत्रिणीला 4 BHK flat आणि तो BMW car विकत घेतला. अलिशान बंगल्यांचे व्हिज्युअल असे होते. प्रत्येक घोटाळ्याचा शेवट होतो. आर्थिक गैरव्यवहाराच्या चौकशीत विभागीय क्रीडा कार्यालयाच्या खात्यामध्ये अनियमितता आढळली आणि त्यानंतर हर्षकुमार क्षीरसागर याला अटक करण्यात आलं. तर ह्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि घोटाळा उघडकीस आलेले प्रशासनाने त्वरित कारवाई केली आहे आणि हर्षकुमारवर गुन्हा दाखल होऊन आर्थिक गुन्हे शाखे या प्रकरणाचा तपास करत आहेत. तर सामान्य नागरिकांमध्ये एक नागरिकांचा एक मत आहे की व्यक्त करणारं मत आहे आणि व्यक्त करणारं मत असल्यामुळे लोकांचा संताप या दोषीवर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि शिकवण अशी आहे की सरकारी योजनांचे फुटेज आणि प्रामाणिक लोक काम करतायत का हे काही जणांना बघितलं पाहिजे. गव्हर्नमेंट ध्यान देत नाहीये, नाही ध्यान दिलं की अशी वाट लागते आणि जिथे निधी पोचायचा तिथे निधी जात नाहीये आणि निधी न गेल्यामुळे अशी घोटाळे घडतात आणि महाराष्ट्र जिथे राहायचा तिथेच राहतो, पुढे ढकलला जात नाहीये. पुढे महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करत नाहीयेत सरकारी गव्हर्नमेंट, खाली ओढून त्याचे पाय खेचण्याचं काम करतात. याच माणसाने 21,000 कोटीचा घोटाळा केलाय. सगळे झोपले होते का? गव्हर्नमेंट कुठे होती? आणि याच्यावरती जे सिनियर असते ते तपास करणारे ते काय करत होते का? ते पण ह्या घोटाळ्यामध्ये सामील होते? मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जर फेसबुक पेजवर असाल तिथे पण तुम्हाला हा व्हिडिओ दिसत असेल तर तिथे पण लाईक करा आणि तुमची कमेंट नक्की सांगा. धन्यवाद.